संसारसारं भुजगेन्द्रहारम्.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते खूप खूप मस्त असाल. मी दीक्षा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. इतक्या दिवस मी ना फक्त आहे ना तळण वगैरे करायचं असेल ना तर त्यासाठी ना माझ्याकडे जी कोणती कढई असेल ना तर त्याचा वापर करायचे आणि परिणामी मला नंतर इतका पश्चाताप व्हायचा की मी का वापरली ही कढई. तर सेम तसंच झालंय. आता काही 2-3 दिवसापूर्वी मी छोले भटुरे बनवले होते आणि त्यावेळेस आहे ना भटुरे बनवताना कढई बघू शकतात तळण करताना किती जास्त खराब झालेली होती. ही कढई बघितल्यानंतर माझ्या डोक्यात इतका संताप आलता की बास विचारूच नका. तुम्ही जर ही डाग काढण्यासाठी काय जुगाड करत असाल ना तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पण हे असं पुढं होऊ नये म्हणून मी लगेचच आहे ना एक लोखंडाची कढई घेऊन आलेली आहे. तर ही काही अशा प्रकारची आहे. खूप अशी महागाची वगैरे काही नाही आहे. मला फक्त 100 रुपयामध्ये ही कढई भेटली होती आणि अफोर्डेबल वाटली म्हणून मी घेऊन आले. पण घरी आणल्यानंतर आहे ना मला खूप जास्त पश्चाताप झाला, कारण की काय माहिती का, ज्या गोष्टीबद्दल आपल्याला माहीत नसतं ना ते आधी माहीत करून घ्यायचं आणि नंतर परचेस करायचं, आणि याबद्दल मला माहीतच नव्हतं. तर झालं काय, घरी आणल्यानंतर आहे ना यावरून आहे ना हातावर असं काळं काळं लागत होतं. मला वाटलं ठीक आहे निघून जाईल धुतल्यानंतर, पण ते काही निघालं नाही आणि मी तसंच ते सीझन वगैरे करून ठेवून दिलं, कारण की माझ्याकडून ओली चालती, तशीच ठेवली असती तर गंज चढला असता, म्हणून सीझन फक्त तेल लावलं आणि ठेवून दिलेली होती. म्हटलं आज परत एकदा ट्राय करून बघा आणि तुमच्यासोबतही शेअर करा की माझ्यासोबत काय प्रॉब्लेम होतोय ते, जेणेकरून तुम्हालाही कळेल की माझा प्रॉब्लेम काय होतोय. आणि हा प्रॉब्लेम तुमच्यासोबत फेस झाला असेल तर तुम्ही मला सजेस्ट करू शकाल की यावरती उपाय वगैरे काय असेल तर. तर मी एकदा ही छान अशी वॉश करून घेतली आणि गरम करून यावरती ना मी मोहरीचं तेल लावलं आणि एक्स्ट्राचं जे काही तेल आहे ते वाईप करून घेत आहे. असं मी बघितलंय बरं का यूट्यूबवरती की सीझन करताना असं एक्स्ट्राचं तेल काढून घेतात आणि अगदी पातळ लेअर यावरती ठेवतात. पण प्रॉब्लेम काय होतो, आपण त्या सीझन वगैरे करतो पण हे काही असं ते मेटॅलिक जे शेड आहेत ना, म्हणजे असं काळवट रंग, हा टिश्यू म्हणजे टिश्यू पेपरला नाही पण ह्या कापडाला तसंच राहतो. तुम्हाला दाखवते मी काही अशा प्रकारे. I think so तुम्हाला माझा प्रॉब्लेम कळाला असेल. तर यावरती तुम्ही काय करतात ना मला नक्की सांगा. मला ही कढई खूप आवडली आहे आणि मला वापरायला काढायची, पण काय करावं मला कळत नाही. नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा.
त्यानंतर थोडासा चहा वगैरे घेतला. तसा दररोज चहा काही घेत नाही, पण कढईमुळे ना माझं थोडंसं डोकं दुखतंय, त्यामुळे मी थोडासा चहा घेऊन ठेवला. आणि त्यानंतर आहे ना थोडीशी डस्टिंग वगैरे करायची होती. तर सर्वात आधी म्हटलं जाळीच काढून घ्या. असे काही जास्त नव्हते, पण थोडेफार होते, तर तेही काढून घेतलं. म्हटलं डस्टिंग करते तर ते पण निघून जाईल. आणि आई जर काही करत असेल आणि प्रथम ते करणार नाही असं कधीच होणार नाही. बरं असो, बराच वेळ तो त्याच्यासोबत खेळला आणि मला थोडंसं शांतता भेटली. तर त्यानंतर हा जो शेल्फ आहे ना, हा सुद्धा मी इथं आज ऑर्गनाईज करून घेणार होते. आणि मला आता घरामध्ये थोडासा असा चेंज हवा होता, म्हणून आज मी डिसाईड केलं होतं की हा जो देवघर आहे ना माझा, हा आता मी किचनमध्ये शिफ्ट करेल म्हणून. तर बघूयात आता लुक वगैरे कसा येतो म्हणून. आता माझं जे देवघर आहे ना, ते वुडन देवघर आहे. तर त्याला क्लीन करण्यासाठी मी अशा प्रकारचं जे काही पॉलिश असते ना, तर याचा वापर करत असते. म्हणजे पहिले नव्हते करत, पण आता रिसेंटली करायला लागले आणि याचा जो रिझल्ट आहे ना, तो खूपच सुंदर येतो. देवघर अगदी नव्यासारखं दिसायला लागलं होतं. म्हणजे देवघरच नाही, जेवढे काही वुडनचे काही प्रोडक्ट असतात ना, जसे म्हणजे फर्निचर वगैरे, ते यामुळे ना खूप छान असे शाईन करतात. तर मला छान वाटलं म्हणून मी तुमच्यासोबत परत एकदा शेअर करते, कारण की छान वस्तू आहे तर सांगायला काही हरकत नाही. जर खराब असेल तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करत जाईन. फक्त काय करायचं, अगदी 1-2 ड्रॉप आपल्या जे वुडन फर्निचर आहे त्यावरती टाकायचं आणि टिश्यू पेपरने छान असं वाईप करून घ्यायचं. आता मला हे देवघर आहे ना साफ करताना लक्षात नव्हतं की माझ्या पायात चप्पल आहे म्हणून. आता एडिटिंग करताना मला दिसली, तर त्यासाठी खूप खूप सॉरी. पण ही चप्पल आहे ना घरातलीच आहे, एक सॉक्स सारखी आहे, त्यामुळं म्हटलं ठीक आहे चालून जाईल. पण तुमचं काही ऑब्जेक्शन असेल तर प्लीज त्यासाठी मला खरंच माफ करून द्या. आणि त्यानंतर हे देवघर छान असं वाईप वगैरे करून घेतलंय. तर आहे ना आमच्या घरामध्ये देवघर ठेवण्यासाठी एक स्पेसिफिक जागा आहे, म्हणजे जे रूम ओनर होते त्यांनी बनवून घेतलेली होती. तर इतक्या दिवस प्रथममुळे मी हे काही इथं ठेवलेलं नव्हतं, पण आज म्हटलं थोडं चेंज करूया घरामध्ये काहीतरी, असं चेंज केल्यानंतर छान वाटतं, म्हणून आज चेंज करायचं विचारत होते. आणि देवघर मी आज फायनली किचनमध्ये म्हणजे स्थापन करून घेतलं छान असं.
आणि बघू शकता त्या वुडन पॉलिशने हे किती छान असं नव्यासारखं दिसत आहे. आणि त्यानंतर छान अशी देवपूजा वगैरे करून घेतली. तर काम आवरेपर्यंत मला इथं 12 वाजलेलेच होते. आज देवपूजेलाही बराच उशीर झालेला होता, पण डस्टिंगच्या चक्करमध्ये ना देवपूजेकडे थोडं दुर्लक्ष झालं. बरं असो. आता त्यानंतर ना pratham ला झोपी वगैरे घातलं आणि लगेचच इथे मी ना थोडेसे लाडू बनवायला घेत होते. तर आजकाल आहे ना pratham म्हणजे बराच वेळ म्हटला मला की लाडू खायचे, लाडू खायचे. तर म्हटलं ठीक आहे, आता घरात जे आहे त्यापासूनच एखादे लाडू बनवावे म्हणून. तर इथं आज मी ना त्याच्यासाठी छान असे शेंगदाण्याचे आणि तिळचे लाडू बनवत आहे. तर लाडूसाठी जे काही साहित्य लागतं ते इथं मी मोजून वगैरेच घेत असते, कारण की मग मोजून घेतलं ना तर रेसिपी चुकण्याचे जे चान्सेस असतात ना ते डायरेक्ट झिरो होऊन जातात आणि त्या अकॉर्डिंगच मी रेसिपी फॉलो करते, म्हणून सगळं साहित्य मोजून वगैरे घेत असते. तर येथे मी ना मोजून अर्धा किलोचे लाडू बनवते. तर त्यासाठी मी इथं 400 ग्राम शेंगदाणे घेतले, 50 ग्राम तीळ, 50 ग्राम बदाम, सोबतच 20 ग्राम डावं आणि अर्धा किलो म्हणजे 50 ग्राम गूळ. असं मोजून बघितलं तर 1 किलोचं हा प्रमाण आहे. आणि हे 1 किलोमध्ये ना भरपूर असे लाडू बनवून तयार होतात, अगदी छोट्या छोट्या साईजचे. आणि ते एकदा बनवून ठेवलं ना तर अक्षरशः 2 ते 3 महिने आरामात टिकतात आमच्या घरामध्ये, कारण की खाणारे एवढे काही म्हणजे नाही आहे आणि मी पण एवढे काही एन्जॉय करत नाही हे लाडू. पण आता सध्या हिवाळा सुरू झाला आहे, तसं रक्ताची कमतरता वगैरे भासायला लागली की मग थोडंसं मी माझ्या डाईटमध्ये पण ॲड करते आणि pratham च्या वडिलांच्याही ॲड करेल आणि pratham लाही देईल, म्हणून यावेळेस थोडी जास्त बनवले, नाहीतर दरवर्षी मी फक्त अर्धा किलोचे बनेल इतकेच बनवत असते. तर हे असे काही बनले होते, खूपच सुंदर झालेले होते. आणि हे बनवण्यापर्यंत मला 4 वाजलेलेच होते. तर 4 वाजेपर्यंत मी हा छान असे लाडू वगैरे वळून घेतलेले होते. आता एक जार खाली झालेला होता म्हणून एका जारमध्ये हे छान असे भरून घेतले. खूपच सुंदर दिसत होतं हे असे भरले की. तर आता वाजलेले आहे 5:30 आणि मी जस्ट झुंबाचा सेशनवरून आलेले. फक्त ड्रेस वगैरे चेंज करून मी तुमच्यासोबत बसलेले आहे. तर माझं आहे ना संध्याकाळी वर्कआउटचं सेशन असतं किंवा मग झुंबाचं सेशन असतं, मग त्यासाठीच मी आज गेलेले होते. म्हणजे दररोजच जाते संध्याकाळच्या टायमिंगला. तर आज आहे ना ते 4 वाजता होतं आणि आज आहे ना मी थोडीशी एक्स्ट्रा वाढीव कामं घरामध्ये काढलेली होती, जसं की डस्टिंग करायचं, थोडंसं इकडचं तिकडं केलं घरामध्ये. तर त्यामुळे ना आणि त्यातल्या त्यात आज लाडू देखील वळवले मी, सॉरी लाडू देखील वळवले म्हणजे बनवून घेतले. आणि त्या चक्करमध्ये ना मला संध्याकाळ कधी झाली, 4 कधी वाजले तेच कळलं नाही. मग त्याच्यानंतर इकडून तिकडून pratham ला उठवलं, त्याला आवरलं आणि गेले आणि आत्ता आले, जस्ट बसले. आता माझ्या घरामध्ये इतका पसारा पडलेला आहे, खूप खतरनाक लेवलचा पसारा पडलेला आहे. आता सगळा तो पसारा आवरायचा आहे मला. चला तर मग आता अजिबात बसायचा टाईम नाही, पटकन आवरूया कारण संध्याकाळ होत चालली. घर स्वच्छ करणं पण खूप महत्त्वाचं आहे.
तिथून आल्यानंतर आहे ना पटकन माझं घर आवरायचं काम चाललेलं होतं, कारण की ना मी ना 4 वाजेच्या नंतर फक्त लाडू बांधले आणि त्यानंतर तो पसारा तसाच ठेवला आणि तसेच निघून गेलेले होते, कारण की माझ्याकडे टाईमच उरलेला नव्हता. तर असं होतं काही काही वेळेस आहे ना आपल्याला म्हणजे एखादी वाढीव कामं काढली का थोडंसं टाईम मॅनेजमेंटला अवघड जातं. देवघर आहे ना मागे स्विच करण्याचं कारण महत्त्वाचं एक आहे. तर काय व्हायचं माहिती का, मी जेव्हा देवपूजा करायचे ना, प्रथम फक्त मला बघायचा आणि मग मी जे काही बोलायचे, जे काही करायचे, त्यावेळेस देवघर उंचावर असायचं आणि मी खूप खाली यायचे, म्हणजे असं समोरासमोर नसायचं. मग ते थोडं असं व्यवस्थित वाटायचं नाही. मग म्हटलं की ठीक आहे, आपण मागं स्विच करूया, थोडं लक्ष देऊयात, बघूयात आता प्रथम मोठा झालाय तर ठेवेल. आणि त्याला कसं आहे आता त्याला घेऊन देवपूजा करेल म्हटलं, कारण की त्यालाही आपली जी संस्कृती आहे, आपले जे वळण आहे ते लागले पाहिजे. बस एवढंच रिझन आहे जे की हे देवघर मागच्या घरात आलेलं आहे. आणि बघू शकता देवघर खाली आलंय ना तर थोडंसं असं कन्व्हिनियंट वाटतंय, कारण की समोरासमोरच दिसतंय ना, तर असं छान वाटतं. असं वाटतं की देवांना आपण अगदी समोरासमोर बसून बोलतोय, बसतोय. आणि देवघर खाली आलंय आणि देव इकडचे तिकडं होणार नाही असं कधी होणारच नाही. तर तेच झालेलं होतं. तर पहिले व्यवस्थित करून घेतले सगळे देव आणि त्यानंतर आहे ना मस्त दिवाबत्ती वगैरे करून घेतली, धूप वगैरे लावला आणि त्याच्यासोबत इथे छान अशी देवपूजा वगैरे करून घेतली संध्याकाळची. Prathamचे वडील आज काही घरी नव्हते म्हणून जेवणाचा काही प्रश्न नव्हता. आम्ही दोघंजणं बघून घेऊ काहीतरी शॉर्टकट वगैरे. तर आजचा असाच व्लॉग होता. कसा वाटला आजचा व्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्लॉगसह. तोपर्यंत बाय बाय.